सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की सर हॉल तिकीटबद्दल वारंवार मुलं प्रश्न विचारतात, मुली विचारतात, मुलंसुद्धा विचारतात, सर माझं हॉल तिकीट यायला नाही, माझं हॉल तिकीट यायला नाही. त्याच्या मागंसुद्धा 2-3 व्हिडिओ मी वारंवार बनवत होतो की नाही म्हणलं दिवसाला एक 100 ते 150 मेसेज या हॉल तिकीटवरतीच येतात. सो त्यांच्यासाठी सूचना असतील, ज्या ज्या मुलांचं हॉल तिकीट यायला नाही आहे, दिनांक 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत जवळजवळ 83,000 मुलांचं हॉल तिकीट येणार आहे आणि त्यांचं ग्राउंड होणार आहे. सो त्याच्याबद्दलच आजचा व्हिडिओ हा आपला असणार आहे. तो चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलला आपल्या आता सबस्क्राईब करा, जेणेकरून एक लहान लहान गोष्टीसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची धडपड ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असते. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की 4 ऑगस्टपासून म्हणजे 31 तारखेला GR आला होता आणि 31 तारखेला GRमध्ये 2 दिवसाचं किंवा 2 घटकाचं, एक मुलांचं एक मुलींचं अशा पद्धतीनं वेळापत्रक हे आऊट झालेलं होतं. त्याच्या आधीच बरोबर 31 तारखेपासून संध्याकाळी दुपारपासून काही मुलांची काही मुलींची हॉल तिकीट यायला सुरू झालेली होती. 4, 5, 6 ऑगस्ट अशा पद्धतीने, 9 ऑगस्ट, 8 ऑगस्ट अशा पद्धतीनं मुलांची हॉल तिकीट यायला सुरू झालेली होती. त्याच्यामध्ये मी रिडिंग पण करून दाखवलं होतं. आपले काही विद्यार्थिनी आणि विद्यार्थी होते, त्यांचं हॉल तिकीट आपण रीड करून दाखवलेलं होतं ऑफिशियल आपल्या चॅनलवरती. सो यातून सुद्धा काही विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटबद्दल खूप सारे प्रश्न आहेत की सर माझं हॉल तिकीट यायला नाही, माझं ग्राउंड होणार का, माझं ग्राउंड होणार की नाही, का मला घेणारच नाही. म्हणजे जी मुलं काय फर्स्ट टाईम भरती देतात काय किंवा काही मुलांना माहीत नव्हतं रूल्स रेग्युलेशन, ती मुलं घाबरून जात आहेत. तर घाबरून काय जाऊ नका, मी सांगतो त्या गोष्टी फॉलो करा किंवा ह्या गोष्टी ह्या अशाच असणार आहेत तेवढं लक्षात ठेवायचं. लक्षात घ्या, एकंदरीत या 2 दिवसामध्ये 83,000 पोलीस भरतीचं जे काही GR आलेलं होता किंवा 83,000 मुलांचं पोलीस भरतीचं मैदान पूर्ण होणार होतं मुंबई पोलीसचं. त्यामुळं एकाच वेळी लाखो विद्यार्थी त्या वेबसाईटवरती गेले, त्यामुळं कुठेतरी सर्व्हर डाऊन असल्यासारखं दिसला, कुणाचं हॉल तिकीट डाउनलोड झालं, कुणाचं झालं नाही. पण ज्यांचं सर्व्हर डाऊन दिसतंय लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांचं सर्व्हर डाऊन दिसत आहे त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की घाबरून जाऊ नका, तुम्ही थोड्या दिवसानंतर प्रयत्न करा. एक दिवसामध्ये सकाळी 1-2 वेळा, संध्याकाळी 1-2 वेळा, जास्तीत जास्त करून रात्री 12 नंतर आणि सकाळी 6च्या आतमध्ये चेक करा, म्हणजे त्यावेळी विद्यार्थी कमी असतात त्या वेबसाईटवरती, तुम्हाला तिथून भेटून जाईल. जर तुमचं हॉल तिकीट, तुमचा आवेदन अर्ज प्लस तुमचा बर्थडे टाकल्यानंतर सुद्धा not valid किंवा not generated सांगत असेल तर तुमचं हॉल तिकीट अजून तयार झालेलं नाही. आणि इनव्हॅलिड जर असेल नंबर तर मग तुमचा कुठंतरी नंबर चुकत एवढं लक्षात ठेवायचं. काही विद्यार्थ्यांना मी अजून पण सांगतोय, तुमचा आवेदन अर्ज आहे तो पूर्ण टाका, त्याला जोडूनच मध्येच कोणत्याही पद्धतीने स्पेस न देता त्याला जोडूनच तुम्ही काय करायचं, तुमची जन्मदिनांक, तुमचा महिना जन्माचा आणि इयर, इयर हा 4 आकडी संख्या असते, 1993 असून, 94 असून, 2002 असू दे, 2003 असू दे, 4 आकडी हा डिजिट आहे. त्यामुळं फक्त महिन्याचा आणि तुमचा दिवसाचा जो डिजिट आहे तो सिंगल असला तर त्याच्या अगोदर काय करायचं आहे, 0 जोडायचा आहे. म्हणजे 4 तारीख असेल जन्माची तर तुम्ही 04 करायचं आहे. तुमच्या जन्माचा महिना 2 असेल फेब्रुवारी तर 2 नाही टाकायचं, 02 म्हणजे 04/02/1997. समजलं? हे जोडून टाकायचं, फक्त 0 जोडत नाहीत मुलं. मला पाठवा म्हटलं नाही, मला पाठवतात बरोबर 2/2/2002 अशा पद्धतीनं. तर हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. म्हणून मग इनव्हॅलिड क्रिडेन्शियल दाखवते किंवा इनव्हॅलिड नंबर दाखवतं. मग ह्याच्यासाठी तुम्हाला मी वारंवार सांगतोय की तुम्ही जे टाकताय आवेदन क्रमांकसुद्धा चुकीचे टाकतात काही मुलं. काही मुलींचा हॉल तिकीट मी डाउनलोड केले, उद्या फिजिकल आहे आणि आज त्यांचं ग्राउंड आहे तरीसुद्धा त्यांना तो नंबर व्यवस्थित टाकला येत नव्हता आवेदन अर्जाचा. म्हणजे काय होणार सांगा, तुम्ही उद्या एक भविष्यात एक अधिकारी होणार आहे, तुम्हाला समोरचे आकडे बघून खाली टाकता येत नाही. जर तुम्हाला ऑफिस स्टॉपला घेतलं, डिपार्टमेंटमध्ये ऑफिस स्टाफला घेतलं, काय काम करणार तुम्ही? त्यामुळे डिपार्टमेंटमध्ये कोण असतील ऑफिस स्टाफला तर त्यांना विचारा, आपले भरपूर जण आहेत. त्यामुळं तुम्हाला सांगतोय तुम्हाला काम जमायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला डिजिट टाकता आलं नसतील तर मग अवघड विषय होतोय. म्हणून तुम्ही टाकलेलं डिजिट परत एकदा चेक करा. सोबत तुमची जन्माचा दिवस, जन्माची तारीख आणि जन्म इयर वर्ष, ते 4 आकडे असते ते व्यवस्थित टाकायचं. आणि ह्यातून सुद्धा not valid किंवा not generated सांगत असेल तर तुमचं हॉल तिकीट जनरेट व्हायला नाही आहे. तुम्ही थोड्या वेळानं बघायचं आहे, सकाळी 2-3 वेळा, संध्याकाळी दुपारी 2 वेळा, आणि संध्याकाळी एक 12 नंतर चेक करा, तुमचं हॉल तिकीट आलेलं असेल तर येऊन जाते, लक्षात ठेवायचं. ओके, आता यातून सुद्धा काही मुलांचे अर्धवट हॉल तिकीट येत आहेत, म्हणजे फोटोज नाही आहे, सहीच नाही आहे, जन्मदिनांक नाही किंवा काही प्रिंटेड मिस्टेक असतील, त्या विद्यार्थ्यांना एक सूचना आहे, तुमचा मोबाईल स्विच ऑफ करायचा, ऑन करायचा. सिस्टीम जर तुमची अपडेटेड आलेली असेल, मोबाईलची सिस्टीम चेक करा, सेटिंगमध्ये जाऊन मोबाईल सिस्टीम अपडेटेड आलेले असेल तर अपडेट करून घ्या, then मग वेबसाईटला भेट द्या आणि मग आतमध्ये जावा आणि मग परत एकदा हॉल तिकीट डाउनलोड करा. क्लिअर हॉल तिकीट येऊन जाईल, क्लिअर हॉल तिकीट येऊन जाईल, काही प्रॉब्लेम येणार नाही. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे, मुलींचं सुद्धा मुलांचं सुद्धा. आणि दुसरी गोष्ट, चालक पुरुषांचं समांतर आरक्षणाची सुद्धा हॉल तिकीट यायला सुरू झालेलं आहे. खूप महत्त्वाची सूचना आहे. त्याच्या अगोदर काही झालेली होतीत नव्हतीत, पण आता समांतर आरक्षणाचे मुलांचं हॉल तिकीट यायला सुरू झालेले आहे. समांतर आरक्षणाचे जे काही हॉल तिकीट आहेत ते हॉल तिकीट ऑफिशियल यायला सुरू झाले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं काही मुलं निवांत आहेत की समांतर आरक्षणाचे होते की नाही होते माहीत नाही वगैरे वगैरे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये CP मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू होणार, लक्षात ठेवायचं. कुणी आळसपणा करू नका. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जागा करतोय, येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं जे कॉन्स्टेबल आहे मुलांचं ते सुरू होणार आहे, आळसपणा करू नका, लक्षात ठेवायचं. तुमचं जे ग्राउंड आहे ते ऑगस्ट महिन्यातच सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ऑगस्ट महिन्यातच सुरू होणार आहे आणि एका 2-3 दिवसामध्ये तुम्हाला परफेक्ट डेट सांगण्याची प्रयत्न करणार आहे, लक्षात ठेवा.
जे मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये सुरू होणार आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला मी परफेक्ट डेट सांगणार आहे की कुठल्या दिवसाच्या दरम्यान हे तुमचं CP Mumbai boys कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू होणार आहे. त्या घटकाची मुलं अजून निवांत आहेत, अजूनसुद्धा निवांत आहेत, लक्षात घ्या. डबल अर्ज कॅन्सल झाला आहे, त्यामुळं एवढी अगोदर जेवढी मुंबईला येत होते अर्ज तेवढे अर्ज यायला नाही आहेत. त्यामुळे कोणीही आरामात राहू नका, अजून पण सांगतोय, कळालं का? सो या व्हिडिओच्या माध्यमातून असू दे किंवा प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून असू दे, मी तुम्हाला अलर्ट करत असतो, भीती घालत नाही, अलर्ट करतोय की बाबा तुम्ही अपडेटमध्ये राहा, तुम्ही अपडेटमध्ये राहा, अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हॉल तिकीटबद्दल तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ज्या ज्या मुलांचं हॉल तिकीट आलेलं आहे त्या त्या मुलांना आपल्या चॅनलकडून ग्राउंडसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. आणि जे काही 31 तारखेला 2 GR आलेले आहेत मुलींचं आणि मुलांचं, त्यामध्ये नाव आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे. आणि तुम्ही जर 7, 8, 9, 10 तारखेच्या दरम्यान असाल हॉल तिकीट किंवा तुमचं ग्राउंड, तर तुमचं हॉल तिकीट जे आहे ना ते थोड्या 3 तारखेला किंवा 4 तारखेला सुद्धा येईल, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 3 किंवा 4, आणि एक सुद्धा रिशेड्यूल पडणार नाही इथून सुद्धा पुढं, किती पण पाऊस असू दे, एक सुद्धा रिशेड्यूल पडणार नाही मुंबईसाठी, लक्षात घ्या. त्यामुळे जी मुलं आळसात होते की रिशेड्यूल भेटेल, रिशेड्यूल भेटेल, कोणालाही रिशेड्यूल म्हणजे काय पावसामुळे जे काही कॅन्सल होते ते सांगतोय, ते होणार नाही आहे. बाकी सगळं जे आहे तुमचं चुकलेलं असेल ग्राउंड तर तुम्हाला परत एकदा संधी भेटणार आहे, त्यामुळे त्याचं काय टेन्शन नाही. ते रिशेड्यूल वेगळं आणि पावसामुळे कॅन्सल झालेलं ते रद्द झालेलं आणि ग्राउंड पुढे गेले असं 19 जुलैपासून ते आता 1 तारीख आहे, 1 ऑगस्टपर्यंत एक वेळा पण झालेलं नाही. आणि ते न करण्याचं कारण ते डिपार्टमेंट आहे, लक्षात ठेवायचं, कारण त्यांना भरती ही संपवायची आहे, त्यांना ही भरती संपवायची आहे, बाकी काही करायचं नाही. त्यामुळे आकडा तुम्ही बघितला तर पहिल्या दिवशी 500 मुलं 19 जुलैपासून ते 1 तारखेला 4000 मुलं, 3000 मुलं, 4000 मुलं, 2, 3, 4 तारखेपासून 7-7 हजार मुलं, 4-5 पासून पुढे 7-7 हजार मुलं डेली. कितपट आकडा वाढला, सुरुवातीला 500, 12 दिवसांमध्ये 7000, विचार करा 7000 मुलांचं फिजिकल होणार आहे एका दिवशी. 500 कुठं आणि 7000 कुठं, म्हणजे किती वेळ भेटेल बघा. ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ मिळणार आहे तुम्हाला की आतमध्ये गेल्यानंतर किती वेळ भेटतो तुम्हाला, ग्राउंडला गेल्यानंतर 3 इव्हेंटसाठी मध्ये रेस्ट वगैरे काय भेटते का, किंवा किती फास्ट आहे ग्राउंड, ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल, एवढं लक्षात ठेवायचं. पण आत्ताच्या घटकामध्ये ज्यांचं काही त्या 2 GRमध्ये नाव आहेत आणि त्या मुलांचं 9 तारखेला 10 तारखेला वगैरे असेल, त्या मुलांनी सुद्धा घाबरून जायची गरज नाही. तुमचं सुद्धा हॉल तिकीट वेळेवर येणार आहे, तुमचं सुद्धा हॉल तिकीट हे वेळेवर येईल, कुणीही घाबरून जायची गरज नाही. कारण 83,000 मुलांचं ॲट अ टाईम येऊ शकत नाही, पुढं मागं होतात, पुढं मागं हॉल तिकीट होतात, घाबरून जायची गरज नाही. पण मुलांसाठी सुद्धा मी आज अलर्ट करतोय, 1 तारीख आहे, येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं CP Mumbai कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू होणार आहे. बी अलर्ट, सर्वांनी जोरात प्रयत्न करा, 2 टाइम प्रॅक्टिस करा, अनेक सूचना देतोय तुम्हाला. आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल आपण जो वर्कआउट प्लॅन दिला आहे, मुलांसाठी वेगळा बनवला आहे, मुलींसाठी वेगळा बनवला आहे. मुलांसाठी सकाळी वेगळा, संध्याकाळी वेगळा, मुलींसाठी सुद्धा सकाळी वेगळा, संध्याकाळी वेगळा, अशा पद्धतीने 10 दिवसाचा वर्कआउट प्लॅन मोफत दिलेला आहे. ते जर तुम्ही फॉलो केला तर तुम्हाला कमीत कमी 2-3 मार्कसुद्धा या घडीला सुद्धा वाढणार, एवढं लक्षात ठेवायचं. या घडीला सुद्धा 2-3 मार्क वाढणार आहेत. तो जर व्हिडिओ तुम्ही बघायला नसाल, तो जर तुम्ही लिहून घ्यायला नसाल वर्कआउट प्लॅन, तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्याच्यावरती टच करा आणि त्याच्यानंतर आतमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघून त्याच्यासोबत तुमच्या नोट्स काढा आणि त्या पद्धतीने तुम्ही ग्राउंड मारायची सुरुवात करा उद्यापासून. 100% तुम्हाला बेनिफिट भेटून जातील. असा कोणीही वर्कआउट प्लॅन दिला नसेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये, असा मोफत प्लॅन 10 दिवसाचा तुम्हाला मी दिलेला आहे. सो खूप महत्त्वाच्या सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दिलेल्या होत्या, कारण की वारंवार मेसेज होते, सर हॉल तिकीटचं कसं, हॉल तिकीटचं कसं, हॉल तिकीटचं कसं, समजलं? सो खूप महत्त्वाच्या सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. शेवटी एक विनंती करतोय, या हार्डवर्कसाठी, या तळमळीसाठी तुमच्या एक सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढे जवळजवळ 1.5-1.5 लाख लोक बघतात, 1.5-1.5 लाख लोक बघतात, पण एक सुद्धा सबस्क्राईब करायला बघत नाही जास्तीत जास्त करून. असं करू नका. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर अजूनसुद्धा आम्हाला मोटिवेट भेटेल आणि लाईक केला तर अजूनसुद्धा आमची इच्छा वाढतील की बाबा अजूनसुद्धा मुलांपर्यंत काहीतरी गोष्टी वारंवार आणि अपडेटेड तुम्हाला पोहोचवायला मदत होईल. सो अशा पद्धतीने खूप महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यासोबत तुम्हाला जी मोफत सिरीज आहे, आज 9 वाजता परत एकदा सिरीज आहे, चालू घडामोडी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा लेवलच्या सगळ्या चालू घडामोडी सगळ्या पोलीस भरतीसाठी आपण दररोज टेस्ट घेतो रात्री 9 वाजता. एकदम मोफत आहे, कुठल्याही पैशाची काही विषय नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जे मोफत सिरीज पाहिजे असेल तर पहिलं चॅनल सबस्क्राईब करायला पाहिजे. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती टेलिग्रामची लिंक जॉईन करून घ्या आणि तिथून मग पुढं तुम्ही 9 वाजता लगेचच तुमची टेस्ट द्यायला लगेच या. ओके. सो ज्यांची ज्यांची शंका होती हॉल तिकीटच्या बाबतीत किंवा समांतर आरक्षणाच्या बाबतीत मुलांची पण शंका होती, तर कधी चालू होणार, कधी चालू होणार चालक समांतर आरक्षण, तर ते सुद्धा चालू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. भेटूया रात्री 9 वाजता. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतोय. धन्यवाद.